गप्पा गोष्टी, धमाल मस्ती, आपुलकीचा संवाद, हसत खेळत विविध गेम्स खेळण्याचा आनंद, बक्षिसांची पर्वणी अशा मंत्रमुग्ध करणाऱ्या वातावरणात जिव्हाळा ग्रुपचा मकर संक्रांतीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. हॉटेल कॅसल येथे झालेल्या कार्यक्रमात महिलांनी पारंपरिक पद्धतीने संक्रांत साजरी केली. याच कार्यक्रमात संयमी जीवनाची दीक्षा घेणाऱ्या दीक्षार्थी प्रतीक्षा सुशील भंडारी यांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात जैन कॉन्फरन्सचे प्रमुख राष्ट्रीय मार्गदर्शक अशोक बोरा, उद्योजक राजेश भंडारी, विजया भंडारी, ग्रुपच्या अध्यक्ष अल्पना कासवा, सेक्रेटरी सविता काळे, निलेश काळे, पारस कासवा तसेच दीक्षार्थींचे आई वडील यांच्यासह महिला उपस्थित होत्या. यावेळी लकी ड्रॉ काढून विजेत्यांना चांदीची नाणी भेट देण्यात आली. विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या नगर जिल्ह्यातील महिला यात सहभागी आहेत. दरवर्षी मकर संक्रांतीच्या हळदी कुंकू कार्यक्रमाने जिव्हाळा ग्रुपच्या वर्षाची सांगता होते, तर महिला दिनी नवीन वर्षातील उपक्रम आणि कार्यक्रमांची सुरुवात होते, असे यावेळी बोलताना अल्पना कासवा यांनी सांगितले. नवीन वर्षात ग्रुपची सदस्य नोंदणी सुरू झाली असून इच्छुकांनी याचा लाभ घ्यावा आणि जिव्हाळा ग्रुपशी नाते जुळवावे, असे आवाहनही कासवा यांनी यावेळी केले. नोंदणीसाठी संपर्क 8788572284 आणि 99673777.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.